नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर चला आज मी बनवत आहे कांद्याचे पराठे. तर ते कसे बनवायचे तर चला बघूया. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे. इथे मी घेतलेले आहे तीन कांदे. हे कांदे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे, ते मी दाखवते. आणि इथे घेतलेला आहे रवा, चटणी करण्यासाठी इथे टमाटर आणि हे लाल मिरच्या घेतलेल्या आहे. इथे घेतलेले आहे कोथिंबीर. तर चला बघूया. इथे हे मी तीन कांदे घेतलेले आहे. आता आपल्याला हे कांदे कट करून घ्यायचे आहे. हे बघा, इथे मी असे कांदे बारीक करून घेतलेले आहे. असे आपल्याला पातळ कांदे बारीक करून घ्यायचे आणि आपल्याला हे कांदे असे वेगवेगळे करून घ्यायचे आहे. हे सर्व कांदे आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे असे. हे बघा, हे असे आपल्याला कांदे कट करून घेतले होते आणि असे मी हे वेगवेगळे करून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक वाटी इथे मी रवा घेतलेला आहे. हा रवा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी टाकत आहे हिरव्या मिरच्या, लाल तिखट, चवीनुसार मीठ, जिरं, धनिया पावडर आणि हळद आणि कोथिंबीर हे आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी टाकून घेत आहे आंबट दही. जर जा दही जास्त आंबट असेल तर एकच चम्मच टाका. दही आंबट होतं म्हणून मी इथे एकच चम्मच दही टाकलेला आहे. जर जास्त आंबट नसेल तर दोन चम्मच आपण टाकू. आता हे आपल्याला चांगल्याने मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्यापैकी. इथे मी हाताने याला चांगल्यापैकी मिक्स करून घेत आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. आणि आपण हे कांद्याचे पराठे बनवून घेत आहोत आणि बनल्यानंतर खूप छान लागतात. हे बघा, इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे आपल्याला थोडं अजून चांगलं थोडं पातळ करून भिजवून घ्यायचं आहे. हे इथे आपलं भिजून झालेलं आहे. हे आता आपण रेस्ट करण्यासाठी दहा मिनटं बाजूला ठेवून देऊ. आणि त्याचप्रमाणे आपण इथे हे घेतलेले टमाटर आहे आणि लाल मिरची आहे, याची आपण चटणी बनवून घेऊ. इथे मी गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे आणि हे मी घेतले होते इथे तीन ते चार टमाटर. तर मी इथे याच्या ह्या पाण्यामध्ये टमाटर उकडायला टाकत आहे आणि ह्या लाल मिरच्या घेतलेल्या होत्या, ह्या लाल मिरच्या मी पाण्यामध्ये उकडून घेणार आहे. इथे हे टमाटर आणि लाल मिरची उकडून घेतलेले आहे. आता ते आपल्याला पाण्यातून काढून घेत आहे. साल काढून घ्यायचं आहे. टमाटर आपले चांगले शिजलेले आहे, याच्यावरचं आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. आता मी हे इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. टमाटर आणि लाल मिरची मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हे ला राहिलेलं साल काढून घेते.
इथे मी टमाटर आणि लाल मिरची बारीक करून घेतलेले आहे. आता आपण गॅसवर गंज ठेवून याची चटणी तयार करून घेऊ. गंजामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. इथे तेल टाकून घेतलेलं होतं आणि मी त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. आणि हे मी जे बारीक करून घेतलेलं होतं टमाटर आणि लाल मिरच्या हे आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि मी त्याच्यामध्ये टाकत आहे एक चम्मच विनेगर टाकून घेत आहे. इथे मी विनेगर टाकून घेतलेलं आहे. आणि थोडीशी चवीला आपण साखर टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला साखर टाकायची असेल तर टाका, नाही तर तुम्ही स्किप पण करू शकता. मी इथे थोडीशी आंबट आणि गोड अशी चटणी करून घेणार आहे. तर मी याच्यामध्ये थोडीशी आपली अर्धा चम्मच मी इथे अशी साखर टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला एक ते दोन उकळी आले की ही आपली चटणी तयार झालेली आहे. आपण हे भिजवलेलं कांद्याचे जे पराठे करणार होतो ते भिजवलेलं आपण रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं. आपण तिकडे चटणी तयार करून घेतली. आता आपलं हे रेस्ट करून झालेलं आहे. इथे मी ता तावा ठेवलेला आहे गॅसवरती. ताव्यावरती छानपैकी तेल टाकून घेत आहे. आपला तवा गरम झालेला आहे छानपैकी. आणि आपण जे भिजवलेलं होतं बॅटर ते आपण या ताव्यावरती टाकून घेणार आहोत. छानपैकी असे आपण कांद्याचे पराठे करून घेणार आहोत. अगदी खायला मस्त आणि मजेदार असे लागणारे हे पराठे आहे आपले. हे आपण हाताने करून घ्यायचे आहे. तुम्ही चमच्याने करू शकता, पण हाताने जास्त चांगले होतात, म्हणून मी इथे हाताने हे पसरवून घेत आहे. आपल्याला हे पराठे कमी आचेवरती शिजवून घ्यायचे आहे. हे बघा किती छान दिसत आहे, तुम्ही बघू शकता मस्त कलर दिसत आहे याच्या आणि खायला एकदम मस्त छान लागतात. तुम्ही नक्की बनवा, बनवून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. हे इथे आपले कांद्याचे पराठे तयार झालेले आहे. हे बघा, हे अशापैकी आपले छानपैकी कांद्याचे पराठे झालेले आहे, अगदी खायला स्वादिष्ट. हे इथे झाले आपले कांद्याचे पराठे. हे बघा अगदी छान आणि मस्त खायला एकदम स्वादिष्ट. अशापैकी तुम्ही कांद्याचे पराठे नक्की बनवा आणि मला कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.